खोपोली शीळफाटा येथील नामवंत उद्योजक शाहनवाज पाटील यांचा महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा. थोरवेंच्या ताकदीत वाढ. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. प्रचार सभा बैठकांचा धडाका सुरूच आहे. वरिष्ठ नेत्यांचे दौरे वाढल्याने कर्जत खालापूर मतदारसंघाचे राजकारण चांगलेच तापले असून जाहीर प्रचारास आता फक्त 2 दिवस उरले असून 4 दिवसांनी मतदान होणार आहे. शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना पुन्हा एकदा आमदार करण्यासाठी विविध क्षेत्रातून व पक्षातून पाठिंबा असतानाच खोपोली शीळफाटा येथील नामवंत उद्योजक व राजकीय वर्चस्व असलेले माजी उपनगराध्यक्ष इम्रानभाई पाटील यांचे पुत्र उद्योजक शाहनवाज पाटील यांनी सुद्धा पाठिंबा दिला असल्यामुळे महेंद्र थोरवे यांच्या ताकदीत अजून भर पडली आहे. शाहनवाज पाटील यांनी पाठिंबा दिल्याने त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा संपूर्ण पाटील परिवार, सहकारी मित्र तसेच सुतारवाडी येथील स्थानिकांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. यावेळी शिवसेनेचे नेते पंकज पाटील, डॉक्टर सुनील पाटील, दिनेश थोरवे, डॉक्टर हेमंत पाटील, हुसेनभाई शेख, उबेद पटेल, पाटील परिवारातील सर्व बंधू यांसह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधानसभेची निवडणूक आहे आणि आपण इथं आमदार महेंद्र सेठ थोरवे यांना आपण उघड जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि सर्व आपण त्याच्यावर ठामपणे उभं आहे. सर्वांनी त्यांना सगळे हे करावे पण ते विनंती सर्वांना. तेवढा निधी साहेबांनी आणलेला आहे. एवढा विकास कामं झाली म्हणजे या पूर्ण आपल्या विधानसभेच्या पूर्ण प्रभागात कोणत्याही कधी एवढे झाली नाही. तर त्यामुळे आम्ही त्यांच्या कार्यक्रम हे विश्वास ठेवून आम्ही त्यांच्या मागे ठामपणे आहे. तर तुम्ही पण सर आपण गावकी म्हणून आपण गावकी नात्याने आम्ही त्यांना प्रचंड त्यांना आपण सपोर्ट करू.
आज आपली जबाबदारी वाढली. एक एक मत महत्त्वाचं आहे. बरेच जण येऊन जातील या ठिकाणी, आपल्याला बोलतील, बरोबर आहे, परंतु आपण एकच ठरवलं नक्की का आपलं मत धनुष्यबाणाला आहे, आपलं मत
घेतला. फाट्यावर एक मोठं गार्डन करायचं डोक्यात आमदार साहेबांच्या आहे. जागेचा थोडासा विषय आहे, परंतु एवढं सुंदर भाऊ इथं गार्डन बनवू की अख्खी खोपोली तुमच्या गार्डनमध्ये फाट्यावर येईल, हे मी अतिशय जबाबदारीने सांगतो. तसं काय होतं ते बघूया आपण पुढे. आणि पुन्हा एकदा येत्या 20 तारखेला 1 नंबरला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आमदार महेंद्र थोरवे साहेबांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, एवढंच आव्हान या निमित्ताने करतो. धन्यवाद. जय हिंद, जय
आपल्याला मागे फिरायचं नाहीये. आज आपलं मंदिर बांधायचं, त्या ठिकाणी हॉल बांधायचं, हे आपल्या ठिकाणी झालं, हे आपल्या गावापुरतं झालं, पण ह्याच्यापेक्षा आणखीन आपल्या तालुक्यामध्ये पण बराचसा विकास करायचा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी हा सगळा अट्टहास आहे. मला त्या एवढे सगळे जमलेले असताना मला आता माझ्या मनात शंकाही नाही आहे की आमदार साहेब त्यामध्ये काही प्रॉब्लेम येईल म्हणून, म्हणजे चांगल्या भरघोस मतांनी निवडून येतील हे आपल्या सगळ्यांकडे बघून तर मला
आमदार साहेबांनी जी कामं केली त्याच्यावरती विश्वास ठेवून 20 तारखेला 1 नंबरचं बटन दाबून महेंद्र साहेबांना 23 तारखेला भरघोस मतांनी विजय करा. आणि उपस्थित सर्व जनता, हे सर्व मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचा सर्वांचा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.